The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Mano pubbangama dhammā, mano seṭṭhā manomaya, manasā ce paduṭṭhena bhāsati vā karoti vā, tato naṃ dukkhamanveti. Cakkaṃ vā vahato padaṃ. Mano pubbangama dhammā, mano seṭṭhā manomaya, manasā ce pasannena bhāsati vā karoti vā, tato naṃ sukhamanveti. Chāyā va anapāyinī. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःख मुक्तीचा आर्य संदेश दिला, असे ते दुःख मुक्तीचे मार्गदाता, दुःख मुक्त महामानव, महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली अडीच हजार वर्षांपासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, या महान आणि सर्वश्रेष्ठ अशा त्रिरत्नांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे महान युग प्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या महान अशा धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवनाला समर्पित करून आज या महान मंगलमय अशा ऐतिहासिक धम्मदीक्षेच्या तारखेला अर्थात चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या जळगाव शहरातील शिवाजीनगर परिसरातील महामाया बुद्ध विहारामध्ये आमचे धम्मबंधू प्युरिटी ऑफ माइंड या यूट्यूब चॅनलचे संचालक भिक्खू धम्मबोधीजी थेरो यांच्या कठीण चिवरदान समारंभाच्या निमित्ताने आपल्या शिवाजीनगर महामाया बुद्ध विहाराशी संबंधित सर्व श्रद्धावंत उपासक उपासिका बालक तथा बालिकांनो, तद्वतच the great happiness या आपल्या यूट्यूब चॅनलचे सर्वच दर्शक, सर्वप्रथम तुम्हा सर्वांच्या प्रती मंगलमैत्री सद्भावना व्यक्त करतो आणि आपणा सर्वांच्या दुःख मुक्तीकरिता तथागत भगवान बुद्धांद्वारा शिकविलेल्या धम्मोपदेशास प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत, एकाग्र आणि श्रद्धायुक्त चित्ताद्वारे या अनमोल बुद्धवाणीला आपल्या हित सुखाकरिता श्रवण करावे, ग्रहण करावे. पहाटेपासून आपण या दान सोहळ्यामध्ये सहभागी झालेला आहात. वर्षावासाचा तीन महिन्यांचा कालखंड मागच्या अश्विन पौर्णिमेला संपन्न झाला आणि उपसंपन्न असलेल्या भिक्षू संघाचे अधिष्ठान संपलेले असून अश्विन पौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमा येणारी जी आहे, तर या एक महिन्याच्या कालावधीमध्ये पूज्य भिक्षू संघाला कठीण चीवर दान, संघदान, परिष्काराचं दान, चतुपच्चयाचं दान देण्याची परंपरा आणि धम्म विनय भगवान बुद्धांनी उपासकांना सांगितलेला आहे. आणि त्याच धम्म विनयाला शिरसावंद्य मानून जगभरातील श्रद्धावंत लोक आपल्या परिसरातील विहारामध्ये किंवा जवळपासच्या परिसरामध्ये जिथे कुठे उपसंपन्न भिक्खूंनी आपला वर्षावास संपन्न केलेला असतो, तेव्हा त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून या आनंद सोहळ्याचं आयोजन करीत असते, ज्याला कठीण चिवरदान समारंभही म्हणतात. आणि आपल्या या जळगाव शहरामध्ये शिवाजीनगरामध्ये महामाया बुद्ध विहारामध्ये पूजनीय भिक्खू धम्मबोधीजी थेरो यांचा एकोणवीसवा वर्षावास संपन्न झाला आहे. आपल्यावरती त्यांनी एक प्रकारे उपकार केलेले आहेत, त्यामुळे आपण सर्वांनी हृदयाशी हात जोडून भंतेजींचं अभिनंदन आणि साधुकाराने स्वागत करावं.
बघा, सर्वत्र सध्या धम्ममय वातावरण आहे, कारण भगवंतांनी अडीच हजार वर्षांपूर्वी भिक्षू लोकांना वर्षावासाचे अधिष्ठान पावसाळ्यामध्ये करण्यासाठी सांगितलेले आहे. वर्षा आणि वास हा जो शब्दाचा विग्रह होतो आहे, वर्षा म्हणजे पाऊस, वास म्हणजे वास्तव्य किंवा निवास किंवा राहणे. तर कोण कुठे राहणे पावसाळ्यात? तर भिक्षू लोकांनी पावसाळ्यामध्ये इतरत्र न फिरता, जेणेकरून त्यांच्या शरीराची हानी होईल आणि इतरांचंही कोणतं नुकसान होऊ नये म्हणून भगवंताने हा नियम काढला. तर त्यामुळे बघा हा वर्षावास सुरू आहे. आज आणायचे चौदा तारीख आहे. भंतेजींनी आताच आपणास सांगितलं, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आजच्याच तारखेला एकोणसत्तर वर्षांपूर्वी विजयादशमी होती आणि आपल्या लाखो अनुयायांच्या साक्षीने उपस्थितीमध्ये गुरु चंद्रमणी महाथेरो यांच्याकडून महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आजच्याच तारखेला सकाळी नऊ वाजता त्रिसरण पंचशील ग्रहण करून स्वतः बुद्ध धम्माची दीक्षा घेतली. हजारो वर्षानंतर पुन्हा एकदा या भारतामध्ये बुद्धं शरणं गच्छामी, धम्मं शरणं गच्छामी आणि संघं शरणं गच्छामीचा मंत्र निनादला आणि उपस्थित लाखो लोकांनी देखील बाबासाहेबांच्या समवेत गुरु चंद्रमणी महास्थवीर यांच्याकडून त्रिसरणासह पंचशील घेऊन पारंपरिक पद्धतीने बुद्ध धम्माची दीक्षा घेतली. परंतु इथल्या समाज व्यवस्थेचा अभ्यास करून बाबासाहेब आंबेडकरांनी एक नवा पायंडा पाडला आणि आजच्या दिवशी गुरु चंद्रमणी महास्थवीर यांच्याकडून पंचशील ग्रहण केल्यानंतर बाबासाहेबांनी इथल्या आपल्या समाजाला नवदीक्षितांना बावीस प्रतिज्ञा देऊन त्यांना शपथबद्ध केलं आणि ती बौद्ध लोक, कालची महार जातीतली लोक आज बौद्ध झाले आणि बाबासाहेब म्हणाले आज माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो. एक नवी ओळख, ज्यांना कवडीची किंमत नव्हती. वामनदादा म्हणाले, काल कवडी मोल जिने, काल कवडी मोल, कवडी समजते ना तुम्हाला? समजते का नाही? बाप अहिराणी भाषेत काय म्हणतात आम्हाला काय माहित नाही. काल कवडी मोल जिने वामनचे होते, कवडी मोल, आणि आज जुळे जगताशी प्रेमाचे नाते, बुद्धाकडे जग हे वळे. कोणामुळे? भीमा तुझ्या जन्मामुळे उद्धरली कोटी कुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे.
असं लिहिलं वामनदादांनी. बघा शब्दांमध्ये किती ताकद असते. म्हणजे काल खरंच कवडी मोल आपलं जीवन होतं, म्हणजे कवडीला किंमत होती. आता जसं पैसे आहेत बघा, आताची जी करन्सी आहे, आता नोटा आहेत, कॉइन्स आहेत, पण त्या काळामध्ये कवडीला पैसा मानत होते लोक. त्या काळात रूपांतरित झालेला आहे पैसा. बघा तुम्ही करन्सी जर पाहत असाल तर तेव्हा आदला होता, तुमच्याकडे काय म्हणतात पाच पैसे, दहा पैसे, एक पैशाला किंमत होती. आता कोण दिले तर घेतील का पैसे? आहे का एक पैसा, दोन पैसा आहे का, पाच पैसे आहेत का, आता दहा पैसे आहेत का? त्या काळामध्ये म्हणजे आता आपली जी जनरेशन आहे तर आपल्याला आठवते की पाच पैसे होते, आपल्याला आठवते की दहा पैशाचे पण कॉईन होता, आपल्याला आठवते वीस पैशांचा पण कॉईन होता, पंचवीस पैशाचं पण नाणं होतं, पन्नास पैशांचं पण नाणं होतं, एक रुपयाचं पण नाणं होतं, आता दोन रुपयाचं पण नाणं आहे, पाच रुपयाचं पण कॉईन नाणं आहे, आता तर दहा रुपयाचं पण निघालंय आणि वीस रुपयाचं पण निघालंय. आता पुढे चालून काय एक हजार रुपयाचं काढतात की काय एक किलोचं काय माहित नाही. हे आता काय यांचा तुमच्या कोणाची ओळख आपल्याला प्रत्यक्ष नाही, पण the great happiness या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून जळगाव वासीय प्रचंड संख्येने आपली प्रवचन ऐकतात हे आम्हाला माहिती आहे. बघा एकदा त्या सगळ्यांसाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे तुम्ही, कारण ब-, आम्ही जेव्हा स्टेटसला ठेवलं काल की जळगावला येणार आहोत तर प्रचंड लोकांचे फोन कॉल, मेसेजेस आले, भंतेजी खरंच येणार आहे की काय? कारण लोकांना आम्ही सांगितलं की बापा आम्ही डिसेंबर पर्यंत कुठं जाणार नाही, पण भंतेजीने तारीख घेतली वर्षावासाची आणि त्यामुळे आम्हाला यावं लागलं तुमच्या जळगावला. आणि त्यामुळे तुम्ही सर्वजण the great happiness वरती दररोज मला वाटतं मिलिंद प्रश्नावरती सुरू असलेल्या धम्मदेसना ऐकतच असाल. कोण कोण ऐकते? वा, व्हेरी गुड, खूप लोक ऐकतात. आणि आता विषय निघालाच आहे तर बापा तुम्हाला मूळ पत्रिका देतो. आम्ही तर आलो तुमच्यासाठी जळगावले, पण तुम्हाला पण यावं लागेल औरंगाबादले. एकोणवीस ऑक्टोबर, आता येणारा रविवार एकोणवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आमचा महाथेरो समारंभ आहे. आम्ही महाथेरो झालो आणि त्याचा भव्य दिव्य सोहळा आमचा विसावा कठीण चिवरदान आणि महाथेरो समारंभ महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या नागसेन वनातील मिलिंद महाविद्यालयामध्ये संपन्न होणार आहे. आणि जळगावकरांना आणि सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला मी पुन्हा पुन्हा मूळ पत्रिका देतो आहे, अगर आप हमारे प्रोग्राम में आओगे तो हम आपके और आएंगे, आपके प्रोग्राम में आएंगे. म्हणजे असंच म्हणत आहे बाबा, धमकी देत नाही.
तुम्ही लय चांगले आहे, तुम्ही येणारच आहे, तो काही विषयच नाही. लोकांचे रोज पूर्ण महाराष्ट्रातून फोन असतात, म्हणते जे आम्ही एक गाडी केली, आम्ही दोन गाड्या केल्या, कोणी म्हणते पाच गाड्या केल्या, आम्ही रेल्वेने येणार, कोणी म्हणते विमानाने येणार. त्या मिलिंद कॉलेजच्या बाजूचे सर्व हॉटेल बुक झाले बघा, एकही हॉटेल खाली नाही बघा. आता लॉज बीज लोक घेतायत परस्पर, कारण बाबासाहेबांनी मालामाल बनवले ना आपल्याला, नाही का? आणि त्यामुळे सगळं काही दिलं बाबासाहेबांनी. आणि सर्वोत्तम भेट जर कोणती दिली असेल बाबासाहेबांनी आपल्याला, तर ती म्हणजे बुद्धाचा धम्म दिला. ज्यांना मंदिराच्या धर्म स्थळाच्या पायरीवरती येऊ दिल्या जात नव्हतं, अशा दुर्लक्षित समाजाला एक नवी ओळख बाबासाहेबांनी करून दिली आणि बुद्धाचं विहार त्यांच्यासाठी खुलं केलं. भगवान बुद्धाचा महान सर्वोत्तम असा धम्म बाबासाहेबांनी आपल्याला दिला. मागे एकदा आम्ही इथं आलो होतो, भंतेजींशी चर्चा करताना म्हणालो, वाटत आहे बा इथं आलो होतो, पण ही भिंती तर नव्हत्या, हे रूमही नव्हती तेव्हा भिक्खू निवासाची बांधली. एकदा तुमच्यासाठी तुमचं खरंच अभिनंदन केलं पाहिजे. पण निर्माण झालं तुमच्याकडे, रूमही निर्माण झाली, कंपाऊंडही निर्माण झालं. कारण जळगाववासी यांना मी आता म्हणालो हे कशासाठी फेमस आहे, ते भंतेजी म्हणाले बा मला काय माहित नाही कशासाठी फेमस आहे.
वांग्याचं
सोन्यासाठी, सोन्यासाठी फेमस. पेढे केळ नाही हो, केळी ला डच म्हणतात बापा लोक.
केळ, केळी, केळी.
तर लय चिप्सचे दुकान येताना आम्ही पाहिले, जागोजाग चिप्सच चिप्स. मी भंतेजीला म्हणालो, भंतेजी काय आहे? तो म्हणे केळी आहे, केळीचे चिप्स आहे म्हणे. तर चिप्स साठी लय परेशान आहे. आणि हे उपासक आले इथं वंदन करायला, त्यांच्या हातात अर्धा किलो चांदीचं कड, एक बोटही रिकामं नाही, सोन्याच्या मोठमोठ्या अंगठ्या, गळ्यातही मोठाच्या मोठा बुद्ध, सोन्याचे मणी, आणि तुमच्या अंगावर लय काय काय दिसते बापा. अरे गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल, ये भिखारी बने हैं मालामाल, ये है मेरे भीम का कमाल. कोणाचा कमाल है? हाँ, अगर भीम नहीं होते तो हम आज कहाँ जाते. बाबासाहेब जर नसते तर आज कुठे असतो आपण? काही ओळख असती का? कोणी साहेब म्हटलं असतं का? कोणी हस्तांदोलन केलं असतं का आपल्याला? आ कोणी सलाम केला असता का? कोणी घरी आला असतं काय? अहो, गावकुसाच्या बाहेर राहणारी माणसं होती आपली. आज इज्जत आहे, शोहरत आहे, स्वाभिमान आहे, नोकरी आहे, मोठा जॉब, पैसे, घर, गाडी, बंगला. तुमच्या जळगाव मधले लोक कुठे कुठे असतील बापा, आणि इथे मोठमोठे बंगले असतील तुमच्या आजूबाजूला दिसतात, ते आहे तुमचेच असतील बाबा. हे काय दिसूच लागले.
तर कुडाच्या घरात राहणारी माणसं बघा बाबासाहेबांनी मालामाल बनवली आणि त्यामुळे बाबासाहेबांनी आपल्यावरती जे अनंत उपकार केले त्याला आपण जागलो पाहिजे बघा. नाही तर मी नेहमी म्हणतो तसं खातच राहायचं फुकटचं. बाबासाहेबांना दिलंय, ही स्कीम घेऊ दे, ती स्कीम घेऊ दे, स्कॉलरशिप घेऊ दे, कोणता कोटा घेऊ दे, कोणतं रिझर्वेशन घेऊ दे, आरक्षणाचं निवडणुकीचं आरक्षण घेऊ दे, आणि येऊ देच म्हणते फक्त. आणि द्यायची वेळ आली की मग म्हणते नाही, म्हणते नो पगारच झाला नाही म्हणते आमचा. तुम्ही नाही बापा, तुम्ही तर लय देणेवाले आहे. काही काहींची गोष्ट तुम्हाला सोडून, कारण काही काही लोक आम्ही पाहतो बापा, बाल्या बाल्याची माय दहा बाई दहाच्या खोलीत म्हणते आणि सारा समाज गेला म्हणते चुलीत, लय गरीबी आहे म्हणते, आणि लग्न पाहावं कसं करते ते. मग आमच्यासारखं लग्न कोणी करते का म्हणते, पहा म्हणते, हे लॉन घेतलंय, ते लॉन घेतलंय, कोणतं मंगल कार्यालय घेतलंय. त्या दिवशी मागे नवरदेवाला विचारलं, बा ड्रेस कितीचा आहे तुझा? लग्नाला कधी कधी जात होतो आम्ही, आता नाही जाणू सोडून दिला, आता वेळच नाही बापा, तुम्ही नका बोलू. त्या नवरदेवाला विचारलं, तुझ्या अंगावरचा ड्रेस ओळखीचा होता ते, असं बसलो बा त्याला. ऑब्झर्वेशन करायची आपल्याला सवय आहे, कारण ते ऑब्झर्वेशन करायचं आणि लोकांना शिकवायचं. तर त्याला नाही नाही हे नवरदेव थोडी आहे. त्याला विचारलं बा नवरदेवाला, हा ड्रेस म्हटलं कितीचा आहे? कारण बाबासाहेबांची आठवण येते बा, तुम्हाला खरं सांगतो. इथं आल्यावर पाहिले हे सगळं डेकोरेशन, मंडप बिंडप, हे सोफे बघा. एक काळ होता खाली बसावं लागायचं नाही का, आणि आज बघा बरं सुंदर असा सोफा आहे बसण्यासाठी, म्हणजे आरामात बसू शकतो बघा. तर आपला एक कार्यक्रम आहे तर लोकांचे गुडघे कामातून गेलेले आहेत बऱ्याच. तर आपल्या कार्यक्रमात एकोणीस तारखेच्या म्हणजे उपासक उपासिकांना सुद्धा खुर्च्यांची व्यवस्था केली, त्याचं काही टेन्शन घेऊ नका बापा. भंतेजी लोकांच्यासाठी तर स्टेज आहे, सोफा आहे, खुर्च्या आहेत, आणि उपासकांनी साठी सुद्धा त्यांनाही त्रास होऊ नये म्हणून खुर्च्यांची व्यवस्था केलेली आहे. कारण बिचारे लोक काही मुक्कामी पण येणार आहेत, काही लोक मुक्कामी पण राहणार आहेत, सेवा देण्यासाठी पण भरपूर लोक येणार आहेत. कारण सकाळी आठ पासून कार्यक्रम सुरू होणार आहे आपला. सकाळी आठ वाजता बाबासाहेब आंबेडकरांनी रोपित केलेल्या मिलिंद महाविद्यालयाच्या समोर परित्राण पाठ असणार आहे. परित्राण पाठ झालं की कठीण चिवराची, भगवंताच्या मूर्तीची, भिक्षू संघाची भव्य दिव्य लेझिम पथकासह मिरवणूक असणार आहे. त्यानंतर महामानवाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून भिक्षू संघाला भोजनदान दिल्या जाणार आहे. भिक्षू संघाचं भोजन सुरू असतानाच, जसं आता हे म्हणाले की आम्ही जेवलोय पण तुम्ही उपाशीच, पण भंतेजी आपले धम्मबोधी काय म्हणाले सुरुवातीला, पोटाची भूक तर तुमच्या रोजच भागते, पण धम्मदेसना पुन्हा पुन्हा श्रवण करायला भेटत नाही. आणि भगवंताने धम्मपदामध्ये सुद्धा सांगितलं किच्छो सद्धम्म देसना, भगवान म्हणाले धम्माची देसना श्रवण करणं कठीण आहे आणि त्यामुळे धम्माची देसना सुव्यवस्थितपणे श्रवण करता यावी यासाठी म्हणून भंतेजींचे भोजन सुरू असताना उपासकांचे भोजन आहे आणि नंतर त्या भोजनाला ब्रेक राहणार आहे. बाबासाहेबांचे नातू डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकरही आपल्या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून येणार आहे. पूज्य भिक्षू संघ महाराष्ट्रातले पूज्य ज्येष्ठ भिक्षू, सिनियर ज्युनियर भिक्षू पण येणार आहेत. त्यांची धम्मदेसना भिक्षू संघाच्याच मार्गदर्शनाखाली आपला तो कार्यक्रम होणार आहे. सायंकाळी धम्मपदावरती आधारित अत्यंत सुंदर असा धम्मपदांच्या गाथांसह एक संगीत मैफिल आहे, ज्यामध्ये क्लासिकल बाबासाहेबांचे भगवान बुद्धांचे गाणे आणि धम्मपदाच्या गाथेला घेऊन असणार आहेत. आणि त्याच कार्यक्रमामध्ये पूज्य भिक्षू संघाकडून आम्हाला महाथेरोची उपाधी प्राप्त होऊन आमचा बहुमान होणार आहे आणि त्यामुळे आम्हाला अतीव आनंद होतो आहे. बघा, तुम्हाला कोणकोणत्या वेळी आनंद होत असेल, पण आम्हालाही आनंद होतो, कारण वीस वर्षाचा कालावधी बघा हा कमी कालावधी नसतो. आणि म्हणून हे सगळं काही आमचं भिक्षू जीवन असेल किंवा तुमचं हे शहाणशोकाचं जीवन असेल, हे बाबासाहेबांमुळेच आहे हे मला सांगायचं होतं. म्हणून त्या नवरदेवाला विचारलं, म्हटलं तुझा ड्रेस कितीचा, तर ते म्हणे भंतेजी पंधरा हजार रुपयाचा म्हणे फक्त. मी म्हटलं फक्त? बापा अजून काय सोन्याचा घ्यायला पाहिजे होता का काय म्हटलं बा त्याला मी. तर पंधरा हजाराचा ड्रेस बघा, म्हणजे काल तो जमाना एक होता. याद करो वो जमाना, मतलब जिसकी याद आती है शर्म से गर्दन हमारी झुकी जाती है. कोई दरवाजे पर ना आने देता था, हमारे हाथ का कोई पानी तक ना पीता था, कौन सुनता हमारी, आज हम कहाँ जाते. मगर भगवान बनकर भीम हमारे आए, हर जुल्मतों की आंधियों से हमें छुड़वाए, हमारे वास्ते स्कूल और कॉलेज खोले. आज कोई प्रोफेसर तो कोई डॉक्टर, कोई कलेक्टर तो कोई आमदार बन गया, और इतने उपकार भीमराज ने हम सब पर किए, तर त्याची आपण जाणीव ठेवली पाहिजे बघा. आणि म्हणून आपल्यातून प्रत्येकाकडून बाबासाहेब तर जन्माला येणार नाही, पण बाबासाहेबांच्या तत्वावर चालणारी औलाद आपल्याला जन्माला घालता आली पाहिजे, त्यांना तसे संस्कार देऊ शकलो पाहिजे आपण. नत्ती मे शरणं अन्यं बुद्धो मे धम्मो मे संघो मे शरणं वरं त्यांना शिकवू शकलो पाहिजे. बाबासाहेबांचा त्याग आपल्या लेकरांना आपण शिकवू शकलो पाहिजे. बाबासाहेबांची चार मुलं गेली ते आपण लेकरांना शिकवू शकलो पाहिजे. रमाईचा त्याग आपण लोकांना शिकवू शकलो पाहिजे. आणि बाबासाहेब आदर्श विद्यार्थी कसे होते आणि त्यांची प्रेरणा कशी घेतली पाहिजे हे आपल्या लेकरांना शिकवू शकलो पाहिजे. बाकीच्या गोष्टी तर आपल्याला दिल्यात सगळ्या, आणि त्यामुळे बघा हा धम्माचा संस्कार आपल्याला देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून बघा हा सगळा काही खटाटोप आहे. म्हणून कर सको तो अपनी वाणी में कुछ असर पैदा करो, कर सको तो अपनी वाणी में. एक भिक्षू एका शहरात राहतो, नगरात राहतो, तालुक्यात राहतो, हजारो लाखो लोक तयार करतो बघा. कारण सर्वश्रेष्ठ दान कोणतं आहे?
कोणतं दान आहे सर्वश्रेष्ठ? सब्बदानं धम्मदानं जिनाती. भगवंताचं वचन आहे बघा, सब्बदानं धम्मदानं जिनाती, सर्व दानांना जिंकणारे धम्मदान आहे. आणि धम्मदान म्हणजे काय विचाराल तर बुद्धाची वाणी जेव्हा भिक्खूकडून सांगितल्या जाते त्याला धम्मदान म्हणतात. नाही तर आली शंभरची नोट, नाही तर आली पाचशेची नोट. आणि जर कोणी स्टेजवरून म्हणत असेल तर धम्मदान आलेलं आहे, पार्टी आभारी आहे, तर ते सगळं खोट. <laughs> खरं की खोट? तो ऐसी बात नहीं है. जो धम्म का उपदेश है, धम्माचा जो प्रवचन असते त्याला धम्मदान म्हणतात. आणि भिक्खू तीन महिन्यांपर्यंत बघा धम्माचं दान तुम्हाला देतात, आपल्या सर्वस्वाचा त्याग करतात, माता पिता पारिवारिक जीवन त्यागतात आणि स्वतः धम्माचं आचरण करतात, संयमशील राहतात, प्रतिबंधामध्ये राहतात आणि लोकांना लोकांची श्रद्धा विकसित करण्यासाठी, लोकांची धार्मिकता वाढण्यासाठी म्हणून लोकांना हे ते कोणते कोणते पुस्तक धम्मग्रंथ वाचून धम्माचं ज्ञान देतात आणि लोकांमध्ये परिवर्तन जागवतात. आणि त्यामुळे तीन महिन्याचा हा कार्यक्रम चालतो बघा धम्मदानाचा. कोण देते धम्मदान? भंतेजी धम्मदान देत असतात आणि मग ते आषाढ पौर्णिमेपासून आश्विन पौर्णिमेपर्यंत धम्माचं दान देतात आणि मग आश्विन पौर्णिमेपासून येणाऱ्या कार्तिक पौर्णिमेपर्यंत ज्यांना भंतेजींनी धम्माचं दान दिलेलं असतं की नाही, कारण सर्वश्रेष्ठ दान आहे, तर मग उपासक उपासिका भंतेजींच्या प्रती, भिक्षू संघाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून अशा प्रकारच्या दान सोहळ्याचं आयोजन करतात. आणि भिक्खूला, भिक्षू संघाला कोणी चिवर दान देते, कोणी भिक्षापात्राचं दान देते. बघा आमच्याकडे आता एकोणीस तारखेला जो कार्यक्रम आहे तर एकट्या मुंबईच्या मोरे परिवाराने थाई सेट शंभर चिवराचं दान बघा भंतेजींसाठी दिलेलं आहे. त्यानंतर एका परिवाराने, बनसोडे परिवार आहे, त्यांनी पूर्ण भिक्षू संघ आणि उपासकांचं भोजन दान घेतलेलं आहे. तर हे जे काही दान पुण्याचं कर्म आहे हे उपासकांनी करावयाचं असते. म्हणून कोणी परिष्काराचं दान आपल्याही कार्यक्रमामध्ये होऊ घातलेले आहे बघा, ज्यांना कुणाला जे कुठलं दान पुण्य करता येईल तर ते त्यांनी ते दान पुण्य करण्याची एक सुवर्ण संधी येणाऱ्या रविवारी एकोणवीस ऑक्टोबरला आपल्याला लाभणार आहे. तेव्हा इथे पूजनीय आमच्या धम्मबंधू असलेल्या धम्मबोधी भंतेजींनी इथे आम्हाला बोलवलं, आपणही सर्वांनी इथे आम्हाला निमंत्रित केलं आणि तुमची परीक्षा घेणं हे काही बरं नाही. मला वाटतं डाळ बट्ट्या वाट पाहतच असतील, तुमच्याकडचा लय फेमस मेनू आहे बापा, जेव्हा जेव्हा आम्ही इकडे येतो तर ते भरीत आजू काय डाळ बट्टी आणि तूप, त्या तुपामुळे तुम्हाला येते रूप.
तर पुऱ्या आमच्याकडे पुरी भाजी आहे सगळं. तर अशा प्रकारे वेळ जास्त झालेला असल्या कारणाने आपल्या the great happiness वरती तुम्ही प्रवचन ऐकतच असाल आणि ऐकत राहा. जीवन फार अनमोल आहे बघा, वाया नाही गेलं पाहिजे. बाल्या बाल्याच्या मायमध्ये बापामध्ये वाया नाही गेलं पाहिजे, तेही तुमचं कर्तव्यच आहे. संसाराचा उपभोग तुम्ही गृहस्थ आहात तर घेतलाच पाहिजे, पण त्याच्या व्यतिरिक्त पण जीवन आहे. कारण बाबासाहेबांनी आपल्याला महत्प्रयासाने बुद्धाचा धम्म दिला की नाही, तर त्याचं आचरण करून बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार करणं हे माझं तुमचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि त्यासाठी धम्म अगोदर आपल्याला माहीत असायला पाहिजे. आणि त्यामुळे इथे पूज्य भंतेजींनी तीन महिन्यांपर्यंत अत्यंत सुंदर प्रकारे धम्माचे उपदेश तुम्हाला दिले आणि याच परिसरामध्ये धम्माचं प्रचार आणि प्रसाराचं कार्य भंतेजी करत असतात. त्यांना तुम्ही सर्वतोपरी सहकार्य करावं अशी पण एक अपेक्षा तुम्हा सर्वांकडून बाळगतो आणि माझ्या शब्दांना वेळेच्या अभावी पूर्ण विराम देतो. हा? कोणता मुगडा? अरे बंद पडलं ना हो.
नाही, ते चालू आहे ना.
अरे, अरे, अरे. आवाजच येत नाही त्याच्यामध्ये. नाही ना, येते म्हणता. सोन्याचा धूर निघतो झोपडीत माझ्या. तुमच्याकडे सोन्याला महत्व आहे ना, म्हणून बाबासाहेबांची पुण्याई पहा. इंस्टाग्राम वरती पण आमचंही अकाउंट आहे हो, भंते करुणानंद. <laughs> फेसबुकला पण आहे, युट्यूबला तर the great happiness आहेच. आणि हे यासाठी म्हणून सांगतो, सोशल मीडिया अत्यंत प्रभावी आहे बघा धम्म प्रचारासाठी. एकदा सगळ्या सोशल मीडियाच्या मालकासाठी तुम्ही साधुकार दिला पाहिजे. आता हे एवढे मोबाईल लागले पहा. सोन्याचा धूर निघतो झोपडीत माझ्या, मजला सलाम करतो तो दिल्लीचा राजा, मजला सलाम करतो तो दिल्लीचा राजा. भीमलेखनीची ही धार, क्रांतीची झाली तलवार, क्रांतीची झाली तलवार, भीमलेखनीची ही धार, भीमलेखनीची ही धार, क्रांतीची झाली तलवार, क्रांतीची झाली तलवार, भीमलेखनीची ही धार. धन्यवाद. मी माझ्या शब्दांना पूर्ण विराम देत असताना सर्वांच्या प्रती आशीर्वादाची भावना व्यक्त करतो. भवतो सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बसंघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि।
The Great Happiness.
बुद्धं शरणं गच्छामि।